अरे मोटी, ये क्या किया? बिल्डिंग टूट रही है, कुछ करो।
अरे पतलू, मैं क्या करूं? खाली पेट मेरे दिमाग की बत्ती नहीं जलती, तुम ही कुछ सोचो।
बड़ी मुश्किल से मंत्री जी हमारे कब्जे में आए थे, लेकिन ये क्या? अरे अरे लगता है ये बिल्डिंग गिरने वाली है। भागो यहाँ से।
अरे अरे सुनो भाई, हमको छोड़ के कहाँ जा रहे हो?
मंत्री जी का पता चल चुका है, वो पुरानी बिल्डिंग में है। अरे उन्हें बचाना होगा, जल्दी चलो।
जल्दी निकालो मुझे यहाँ से। अरे इस शहर में रहना हमरे लिए खतरे से खाली नहीं है। लगता है शहर छोड़ने में ही हमरा भलाई है।
हेलो, वो लोग ट्रेन से जा रहे हैं। ठीक है, हम लोग अभी आते हैं। उनसे छुटकारा मिला, अब सब अच्छा होगा।
अरे वाह, अगर हमारा ट्रेन तुम्हारी हंसी की वजह से खराब हुआ तो देख लेना। डॉक्टर झटका काडो को वो देखो, ट्रैक पर सामान है और उधर से ट्रेन आ रही है।
अरे कशाला भांडणं करता रे तुम्ही? आ मोकारे चांगलं राहत होते तुम्ही. आ मला लय जोर आहे रे भांडणं करायचा.
वो भाटो लो।
हो नाही हो, त्यानेच केले आमच्यासोबत भांडणं.
मुझे हंसी नहीं आ रही है, हंसी नहीं।
मोकारे भांडण तंडणं करता.
तो तुम्हें हंसना ही होगा, हजारों लोगों की जिंदगी का सवाल है।
चांगलं आपलं राहायचं खायचं.
हंसो।
किती वेळा सांगितलं तुम्हाला चांगलं राहत जा का काय?
बड़े भैया, मुझे हंसी नहीं आ रही है, हंसी नहीं आ रही है।
ओ काकी त्यांना आहे ना
रुको, मैं तुम्हें एक जोक सुनाता हूँ।
कोणी कोणी भांडणं गेली हो काकी.
तेरी छतरी में होल क्यों है यार? तो दूसरे मेढक
माझा रियांश तर किती घाबरला.
होगी तो मुझे
हा ना रियांश, भांडणं झालती ना?
डैडी,
हो.
ओम्या तर लय येडा आहे.
बड़ा ही बचकाना जोक था, मुझे बिल्कुल हंसी नहीं
काय फोनासाठी भांडण टंडणं करत असते, तुम्हाला कळतच नाही बाबांनो.
दो दोस्त बैठे थे, एक दोस्त ने वो कौन सा सांप है?
जाऊ दे, सोडा, चला. आता घरी जायचं तर चांगलं राहून भांडणं.
तो दूसरा दोस्त बोला
कोणी मारलं त्या ओम्याला? बाकी भांडणं केली त्यांनी. कशी केली? असं मारलं ना. जा आता घरी जा, पळ. आणि इथं नको भांडणं बिडणं करत बसू.
अपने जोक्स
हा आख्या दारामध्ये माई खडं फेकलीत. हा मी आता झाडून काढलंय सगळं. कुठं दगडी फेकून हान, कुठं काय म्हणा, असं असतं का येडापाना? एखाद्याला लागलं बिगलं म्हणजे काय करायचं? हा आका बुर बुरुमचं खडं फेकलं दारामध्ये. एवढा बावळटपणा असतो का? पळ घरी जा. आका खडं मी झाडले दारापसलं, अख्ख्या दारात घाण करून ठेवली. कोणी फेकलं होतं रियांश खडं?
मी मी
हं तू काय तुलाच लागला असतं. आका मी मी अक्क भरलंय सुपलीमध्ये झाडून.
मी तुला होतो.
त्यांना लय माझं येते भांडणं तंडणं करायला. माणसाच्या जीवाला नाही बरं. जा घरी जा, पळ इकडून. येऊ नको इथं दुबारा. दुसऱ्यांच्या डोक्याला ताप.
धन्यवाद। कौन हो तुम जो हमारे काम के बीच में बार बार आके उसे खराब कर रहे हो? तुम्हें छोड़ेंगे नहीं।
तर काल भात काढले, जन्माची जाम झाले, पायन बिये दुखायला लागले, ताप आलाय, सर्दी खोकला, गळा खाव खाव करतोय. चुकायची गोळी आहे का नाही कशी काय कळाय नाही बाबा. जन्माचा गळा खाव खाव करतोय. आयो.
आपकी हंसी की वजह से हमारी जान बार बार बची है। मैं आपको सरकार से पुरस्कार
कुठे होती कोण?
अं?
कोण जाती?
नाही बाबा, झोपते मी आता.
कुठे जाती?
जिसने मुझे इतना
तुला
दवाखान्यात
आहे ना पैसा आणि तुला तुला प्यायला.
काय आणि काय आणशील?
तुला मी पैसे आणलं तुला.
हं.
काय आणलं तुला? पैसे आणलं तुला प्यायला.
आणणार?
आणणार आहे उद्या आणणार.
उद्या आणणार?
हा.
अं, जाम झाले बाबा.
अरे
सर्दी दुखा लागले जन्माचा गळा. तुला तर नको व्हायचं हातावर पाय द्यायला, जन्माचा मग हाताने पाय दुखायला लागले.
काय करते?
गोळी खाते.
मी करते.
मला उशी आणून दे जा. आयो देवा रे.
बुडी.
जा, तुला पण देते जा गोळी. उशी आण जा. अं, जा ना.
काय?
ती उशी आण ना पप्पाची. हम्म. जा
काय?
भांडण होती ना भांडण
हा हा ना, लय हात दुखतो बाबा. काल ते भात कापले, तर उद्या जायचंय बांधायला.
आम बस
लाईक करा ना, लाईक का नाही केलं भावांनो बहिणीनं? लाईक करा बरं.
बस बस बस.
सत्तावीस जण आहेत लाईव्हला आणि लाईक एकच केलं.
मम्मी मी द्यायची का?
अरे गोदडीच्या आज हे आण रे उशी.
आयुष नको गोडी आणि
गोळी खाते जरा, लय गळा दुखतोय.
मम्मा मम्मा
वातावरण लय खराब आहे, थंडी लय वाढली आमच्या इथं.
मम्मा काय बाबू बाबू
तुमच्या इथं आहे का थंडी? आमचं शेतातलं पण काम चालू आहे.
समोसों की बढ़िया सी खुशबू तो कहीं और से आ रही है।
चुक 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 जरा ही गोळी चुकते, त्याच्याने गळा राहतो. उद्या खाव खाव करतोय. आज म्हणलं वाळू द्यावं आजच्या दिवस, उद्या बांधायचे मला भात. काल कापून ठेवलं मी सगळं. लाईव्ह तर बघितली असेल तुम्ही कालची दुपारची. त्या लग्न पण आहे घरी आज, हळद फोडायला पण थांबायचं होतं घरी, मग हळद घेतली फोडून. आता उद्या आहे हळद दळायची आहे. शुक्रवारी आहे हळदीचा कार्यक्रम, रविवारी आहे लग्न. उद्या सकाळच्या पारीत जाऊन आहे ना भात बघ बांधून ये, मग जोडता येईन आपलं. शेताने पाणी पण लय आमच्या. अयो यान गोळी चूक, तुझा पण गळा दुखतोय. खाऊ नको बरं का, चूक फक्त गळा दुखायचा राहील. एवढी सर्दी झाली तरी फॅप्सी घेऊन आला, एवढा तर नालायक आहेस. पैसे आणायचे कुठून सारखं दवाखान्याला. अयो देवा रे, लय पाय दुखतेत. भाताचं काम लय घाण, हातन पाय लय दुखायला लागलेत. काल एकटीनेच कापलं. त्या नवऱ्याचं ऑपरेशन हाताचं झाल्यापासून नाही ना आता त्यांना शेतात जड काम करता येणार नाही, याने कापावं लागते भात.
मम्मा
काल एकटीच गेले, अक्का तेवढं कापून घेतलं. आता उद्या बांधायचंय, परवा झोडायचं आपलं. आता तर झोडायला नाही जमायचं लगेच मला.
दे मम्मा
हम्म ए ले नाही खायचं, बस संपलं.
दे बोडी काय शमत का बोडी
हम्म संपलं. अरे बारीक पोरांना नाही लय खायचं, मला चुकायची ती गोळी आहे.
बोडी शमत का बोडी
मला गळा दुखतोय बापू.
हाय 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 हो का मी
हाय काय नाही शान्या, आता गारची सर्दी झाली, गळा बसलाय, आवाज बसलाय. हा आणि फॅपशी घेऊन आलाय खुशाल दुकानातून.
आवाज कसला काढू ना.
हम्म पप्पाने पैसे दिलेले, फॅपसी घेऊन आलास. हा आणि दुखणं आलं तर वयस सहन करत नाही, लगेच कणतो.
आम्ही खाणार आहे, मी खाणार आहे.
खाणार आहे नाही, चुकायची त्याला. तुला मी सोबतच दिली होती ना अर्धी, तुला चावू नको म्हणले ना, चूक म्हणले नुसती, सगळ्याची ती नुसती.
आते.
हाय सगळ्यांना, हाय हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह वरती. झालं का सर्वांचं जेवण दुपारचं? या सर्वांनी लाईक करा, लाईक करतच नाही. चॅनल आपलं सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या इथं थंडी वाढली का? आमच्या इथं भरपूर अशी थंडी वाढलेली आहे.
आणि तू जाणार खाणार मग खायचे ना.
त्या थंडीमुळं
मला बापा बाबा
सर्दी, गळा खाव खाव करून आता ही सातच चालू होणार.
द्या ना, फुलून द्या ना ना, फुलून
अडीच वाजले तरी थंडी वाजायला लागली.
द्या, फुलून द्या मला.
उन्हात बसलं ना तेव्हाच बरं वाटतंय.
कशू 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 आता
ग्रामीण भागात तर लय थंडी.
द्या फुलून द्या.
लय नाही खायची बापू.
ना खायचं मला मला ना
झोपी तसं मायापाशी वयस बाय, हातावर पाय दे, हात दुखतोय, पाय दे इथं.
नाही दुखणार.
दे ना, मग तुला देते गोळी.
गुळी
देते ना, दाब ना. मी काल भात कापाय गेले होते बाळा. दोन्ही पाय दे.
उडी
तू पप्पापाशी होता ना काल? दे. हा, लय बरं वाटलं. दाब रे आहे.
बाबू.
अय, दाब. अयो मा बाळ लय हुशार आहे. बाळाला कपडे घेतले लग्नाला. कसे घेतले काय लग्नाला तुला कपडे?
शान हा
छान घेतले ना? बुट घेतले हा ना?
काय झालं का?
अरे दाब की.
अरे दे ना, हे जाऊ दे ना.
या पोरांना लय कट्ट.
मी
मी आजच चुकते गोळी, तू खाऊन टाकली लगेच.
कोण आले?
काय रे,
ये नाही नाही ना, चालू नाही ते.
तुझ्या समोर आहे ना, काढायच नव्हती पाहिजे. तुला येडा पोर आहे.
हातात हातात.
हातात नाही, चूक ते चूक. दातान तोडून खाऊ नको, गळा दुखतोय ना तुझा पण.
ठीक है, मैं करूंगा फाइट, लेकिन फाइट किससे करनी है? उस जे वाले जॉन से कि तुमसे? तुम कितने समझदार हो, उसी डबल जे वाले जॉन से। नहीं नहीं, नहीं लड़ना चिंगम सर, सॉरी, मैं आपकी मदद नहीं कर सकता।
हॅलो, अहो ऐका ना, ब्लाऊज झालं का हो शिवून?
करने वाली क्या बात है, समोसे खाओ और
अहो सोळा तारखेला आहे ना लग्न आहे. तुम्हाला सांगितलं होतं ना मी का चौदा तारखेला पाहिजे म्हणून.
और समोसे ले आओ।
सोळा तारखेला कसं काय येणार मी तिकडं? एक तर गडबड राहणार आमच्या मागं. मग नाही नाही, चौदाला करून द्या. आजची किती बारा तारीख आहे ना? हा, मग चौदाला मी येणार आहे, तर रेडी करून ठेवा तुम्ही. वापस काय मला काय यायला जमणार नाही. सोळाला अहो लग्न आहे, असं काय करता? मग हा बघा, पण चौदाला द्या मला, चौदाला मी येणार आहे. मला ब्लाऊज द्या.
और पचास लाख का इंतजाम।
हम्म, हम्म. बरं बरं, चालतंय चालतंय. किती अक अकरा बारा वाजेपर्यंत येईन मी.
प्रॉब्लम लगती है।
मग द्या मला, कारण की सोळाला नाही ना, सोळाला लग्न आहे, तिकडं कसं काय येऊन जमन माझं.
भैया, सामने वाली दुकान के समोसों में है, जब भी उसके समोसे खाता है तो
बरं बरं, चालतंय. ठेवू का? बरं बरं, हां हां, चालतंय. हां हां.
नींद आ जाती है। तुम्हारे समोसों में आजकल आ रही है।
तुला काय बोलायचं मशनीवाली सोबत? स्टँड कुठे भेटलं रे तुला? बघू इकडं आणि इकडं. हा ते
ऐसी बात है तो तुम अभी समोसे बनाओ।
आता कशी शिवतीन कशी नाही काय माहिती.
समस्या का हल उसकी खुशबू से ही निकलेगा।
दे ना इकडं पोरा.
तो ये है समोसे की खुशबू की हेरा फेरी का चक्कर।
मला फेरी का चक्कर.
यहाँ समोसे की खुशबू की चोरी हो रही है।
मेरे समोसों से तुम दोनों ने खिलवाड़ किया। बड़े भैया, अब तो मैं सिंगल जे जॉन और डबल जे जॉन दोनों को नानी याद दिला दूंगा।
खाल्ली का गोळी?
ये क्या कर रहे हो तुम दोनों?
आता खाली येऊन झोप मायपाशी, चल.
मी तर शॉर्टे झोपला.
सोप्या झोपतो. हम्म, झोप.
मला बोला तू.
औषध प्यायचंय सर्दीचं.
नको मला.
नको तो फक्त तू रात्री कणच आणि मला मन फक्त वाव्याने शेक आणि हे कर. हा गार गुरु जाऊन घरात दुकानातून आणतो फॅपशा आणि फॅपशा पितो खुशाला. आवाज बसलाय, सर्दी झाली जन्माची. कमेंट करा, कमेंट दिसत नाही येत का बरं? कुठे गेले सर्वे?
मेरा क्या हाल कर दिया है उसने।
पहले बता देता तो तुम यहाँ आते क्या?
काळ्या काळ्या मातीत बहरून आले जरा. संपलं मोटू पतलू. मोटू और पतलू की जोडी. जोडी. हम्म पडशील. अरे पडशील पोरा. हाय हाय. कमेंट करा, कमेंट दिसत नाही. झालं का सर्वांचं जेवण दुपारचं? काय चाललंय सर्वांचं? लाईव्हला येतं, लाईव्हला कोणी दिसाय नाही. आलेली वापस गेली सगळी. पाय दुखतोय मा बाळा.
Hello.
हाय. जिंदगी मैं तुझे पे लुटाऊं, मैं भी मर के भी तुझे को चाहूंगा.